नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
चंद्रपूर आवक आली आहे 8 क्विंटल, कमाल दर 4300 रुपये, किमान दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली 830 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4500, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 55 क्विंटल, कमाल दर 4640 रुपये, किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 5610 क्विंटल, कमाल दर 4500, किमान दर 3800, सर्वसाधारण दर 4150.